देवेंद्र फडणवीस यांनी घेतला उद्धव ठाकरे यांचा कडक समाचार. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिवसेनेत झालेल्या राजकीय फुटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरुद्ध माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यात शिवसेना आमदार अपात्रतेचा मुद्दा समोर आला. यानंतर सुप्रीम कोर्टातून सदरचा प्रकरण हे विधानसभा अध्यक्ष यांच्या समोर आले. <clears throat> यानंतर या झालेल्या सुनावणीनंतर या राजकीय लढाईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जिंकले आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हारले. मात्र त्यानंतर आरोप प्रत्यारोप सुरू झाले. यावरच आता राज्याचे गृहमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट उद्धव ठाकरे यांचा कडक समाचार घेतलेला असून पहा काय म्हणाले देवेंद्र फडणवीस.
जो न्याय शिंदे
तर काय म्हणायचं, अशा पद्धतीचे उद्धव ठाकरे बोलले आहेत, संजय राऊत सुद्धा म्हणतायत आणि हक्कभंग आणणार आहेत आता अध्यक्षपदात किंवा काहीतरी सुरू आहे.
असं आहे, पहिल्यांदा तर यांना कायदा कळत नाही. आता त्यांनी एकमेकाला चोर म्हणावं, डाकू म्हणावं, काही म्हणावं, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. ते त्यांचं त्यांना माहिती, त्यांना जे शब्द वापरायचे आहेत ते त्यांनी वापरावे. एक गोष्ट निश्चितपणे आहे की त्यांची निराशा यातनं झळकते. त्यांना त्या ठिकाणी हे लक्षात आलेलं आहे की आता आपली दुकानदारी संपलेली आहे आणि म्हणून ते अशा प्रकारचे शब्द त्या ठिकाणी वापरतात. मुळातच माननीय अध्यक्षांनी जो निकाल दिलेला आहे तो पूर्ण कायदेशीर बाबींचा विचार करून आणि विस्तृत निकाल दिलेला आहे.
कोर्टात आव्हाने देणार आहेत आता.
ते जरूर द्यावं, प्रत्येकाला अधिकार आहे. ते देखील आव्हान देणार आहेत. शिंदे साहेब म्हणाले आम्ही देखील विचार करतो आव्हान देणार, सगळ्यांनी द्यावं.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.